मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपले स्वागत आहे. जतच्या राजकारणातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. विधानसभेच्या निवडणुका जशा जवळ येऊ लागल्या आहेत, अनेक तगडे पैलवान मैदानामध्ये लंगोटा खोचून उतरायला लागलेले आहेत आणि त्यामुळं जतच्या राजकीय वातावरणामध्ये एक वेगळ्या प्रकारची चुरस निर्माण झाली आहे. जत विधानसभेच्या मैदानात आणखीन एक दमदार पैलवान उतरण्याच्या तयारीत आहेत, ते म्हणजे प्राध्यापक राजेंद्र कोळेकर सर. जत तालुक्यामध्ये सर्वात मोठा टाउनशिपचा गृहप्रकल्प असलेला एक प्रकल्प RK नगर याचे ते संस्थापक आहेत आणि रिअल इस्टेटमध्ये एक बाप माणूस असलेल्या राजेंद्र कोळेकर सरांचा जत तालुक्यामध्ये मोठा संपर्क आहे आणि ते जत येथील रहिवासी झालेले आहेत. शहराच्या पश्चिमेला असलेल्या वीज मंडळाच्या लगत जुना जो कंठी रस्ता आहे त्याच्या शेजारी हे 500 प्लॉटचं RK नगर इथं उभं राहतं आहे आणि त्याचे ते संस्थापक आहे. राजेंद्र कोळेकर सरांनी एक जबरदस्त कार्यक्रम घेऊन आपली जत तालुक्यामध्ये ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि वैभवलक्ष्मी उद्यापनाच्या कार्यक्रमाला लागून महिलांचा सन्मान सोहळा त्यांनी आयोजित केला होता. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समाजसुधारक व कार्यकर्ते आणि एक पटीचे वक्ते असलेले डॉक्टर वसंत हंकारे यांचं अतिशय प्रबोधनपर व्याख्यान त्या ठिकाणी आयोजित केलं होतं आणि धनलक्ष्मी पतसंस्थेच्या अध्यक्षा शोभाताई काळुंगे या कार्यक्रमाच्या अध्यक्ष होत्या. त्याचबरोबर जत तालुक्यातील अनेक महत्त्वाच्या महिला, पदाधिकारी असलेल्या महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा रेश्माताई होर्तीकर होत्या, माजी सभापती सुजाता पाटील, सौ स्नेहलताताई प्रभाकर जाधव, सुशीला होनमोरे तसेच भाजपच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ तेजस्विनी वनमाने यांच्यासह अनेक महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळाही यावेळी संपन्न झाला. या कार्यक्रम जरी धार्मिक आणि सामाजिक असला तरी राजेंद्र कोळेकर सर यांचं लक्ष हे जतच्या विधानसभेवर आहे आणि जतच्या विधानसभेच्या मैदानात ते एक तगडे उमेदवार समजले जातात आणि मोठा कार्यकर्त्यांचा गट त्यांच्या पाठीशी असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे.
1001 महिलांचा कार्यक्रम मी उद्यापनाचा सोहळा घेतला, तोही अतिशय चांगला पार पडला. आणि गेल्याच वर्षी जतमधील लक्ष्मीनगर 30 एकरचा जो प्लॉट होता त्यामध्ये आम्ही 1000 महिलांची अपेक्षा केली होती, परंतु 2000च्या आसपास महिला आल्या. त्यामुळे आमचा उत्साह इतका वाढला की जितका शक्य आहे तितका आपण मोठा कार्यक्रम घेऊया आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि महिलांचा कार्यक्रम म्हणजे काय, तर महिलांच्या मध्ये जे व्रत करणे किंवा संस्कार असतात ते खूप चांगले असतात. आणि वैभवलक्ष्मी व्रत बऱ्याचशा महिला करतात, पण मला तरी कुठं आजूबाजूला वैभव लक्ष्मीचं मंदिर दिसलं नाही. म्हणजे सांगोला, जत, पंढरपूर, मंगळवेढा या एवढ्या एरियामध्ये तर कुठे वैभव लक्ष्मीचं मंदिर दिसत नाही सर, कुठेच दिसलं नाही. म्हणून एक मनामध्ये संकल्पना जागी झाली की आपण एक वैभव लक्ष्मीचं सुंदर असं मंदिर बांधलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमामध्ये भूमिपूजनाचा जो सोहळा आहे मॅडम, त्यामध्ये 21 फूट उंचीच्या मूर्तीचा आपण ऑर्डर दिलेली आहे आणि येणाऱ्या 4 ऑगस्टला त्या मंदिराचा लोकार्पण सोहळा आपण 4 ऑगस्टला करतोय. म्हणजे ही एक संकल्पना जागी झाली आणि त्यामध्ये त्याच्यासाठी भूमिपूजन कार्यक्रम मोठा घ्यावा म्हणून हा घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर नोकरी तर सर्वजण करतात, उद्योग व्यवसाय सर्वजण करतात, परंतु एक सामाजिक बांधिलकी असते. हा कार्यक्रम घेतला म्हणून आज आपण सर्वजण इथे एकत्र आलो आणि एकत्र आल्यानंतर एकमेकांच्या विचारांची काहीतरी देवाणघेवाण होते. म्हणून एक सामाजिक बांधिलकी जपणं हे आपलं कर्तव्य वाटतं आणि म्हणून सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी या कार्यक्रमाचं आपण नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आता हा जो एरिया आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी हे शासनाची टाउनशिप आहे. यामध्ये इतकं चांगलं की महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे डेव्हलप होणारा हा प्रोजेक्ट आहे. आणि हा प्रोजेक्ट आज समजत नसतो माणसांना, पण येणारी 3-4 वर्ष असतात त्यामध्ये इथं काय काय होतं ते समजून जातं. म्हणून या सर्व आनंदासाठी किंवा वैभव लक्ष्मीच्या मंदिराच्या भूमिपूजनासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि जसं वैभव लक्ष्मीची व्रत पुस्तिका सगळ्यांनी वाचलेली आहे, सगळ्या महिला वाचतात हे मलाही माहिती आहे. कधीतरी.